श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत सावळीराम बाबा महाराज की जय, श्री संत शहाजी बाबा महाराज की जय. देखा दर्शने महिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून ती संवादी धरिती अयोध्याती. ज्ञानेश्वरी अध्याय एक ओळी क्रमांक दहा. दोन तीन दिवस आपण या ओळीचा त्या ठिकाणी विचार करत आहोत आणि या वीस वेळा ज्ञानेश्वर महाराजांनी गणपती बाप्पाच्या त्या ठिकाणी वर्णन करण्याकरता खर्च केलेले आहेत आणि त्यातल्या या दहाव्या ओळीचं आपले चिंतन त्या ठिकाणी चालू आहे. भगवंताची गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, वेद वाङ्मयापासून जी मूर्ती तयार केली आहे, तिचा सगळा विचार आपला त्या ठिकाणी करून झालेला आहे. पुन्हा पुन्हा ते सांगण्याचे त्या ठिकाणी काही गरज नाही. आपला असा विचार त्या ठिकाणी चालला होता की गणपती बाप्पाला त्या ठिकाणी सहा हात आहेत आणि सहा हातामध्ये सहा शस्त्र त्या ठिकाणी दिलेले आहेत. मग ही शस्त्र कशा करता त्या ठिकाणी? आयुध शब्द त्या ठिकाणी आलाय. आयुधा शब्द त्या ठिकाणी आले असल्यामुळे कोणीतरी शत्रू असल्याशिवाय शस्त्र त्या ठिकाणी धारण केले जात नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी आपले शत्रू कोण आहोत या शत्रूचा आपण विचार त्या ठिकाणी करीत होतो. आणि हा विचार करीत असताना आपण तीन प्रमाण त्यामध्ये विचारात घ्यायचे ठरवले होते. त्याचा एक प्रमाण तुकोबारायाच्या गाथ्यातलं आहे, एक प्रमाण भगवद्गीतेतलं आहे आणि एक प्रमाण ज्ञानेश्वरीतलं त्या ठिकाणी आहे. त्यातल्या पहिल्या प्रमाणाचा आपला विचार चालू आहे की आपलं हित करणारे त्या ठिकाणी आपणच आहोत आणि आपलं वाटोळ करणारे आपणच त्या ठिकाणी आहोत. आपणच आपण त्या ठिकाणी आपले शत्रू आहोत आणि आपणच त्या ठिकाणी आपले मित्र आहोत. आपण आपले शत्रू केव्हा आहोत आणि आपण आपले मित्र त्या ठिकाणी केव्हा आहोत? मनुष्य जन्माला आल्यानंतर जर आपण त्या ठिकाणी हिताचा विचार केला तर आपण त्या ठिकाणी आपले मित्र आहोत आणि आपल्या हिताचा आपण जर विचार न केला तर आपण त्या ठिकाणी आपले शत्रू आहोत. मग हित त्या ठिकाणी काय आहे आणि या हिताचा विचार त्या ठिकाणी चालला होता. त्याच्याकरता तुकोबाराचे प्रमाणही आपण दिलं होतं की आपुले आपण न करू हित, करू हे प्रमाण संचित, तरी मी नष्टची पतित, तुका म्हणे मज संत हसते. आपलं आपण ही जर त्या ठिकाणी करून लागलो तर आपण त्या ठिकाणी नष्ट आहोत. मग आपलं हित त्या ठिकाणी का आहे, याच्या अगोदर आपण कोण आहोत इथपर्यंत विचार आपला त्या ठिकाणी आला होता. आणि आपण कोण आहोत हा प्रश्न त्या ठिकाणी सोडण्याकरता आपल्याला वाटतं हा देह म्हणजे त्या ठिकाणी आपण आहोत, पण आपण म्हणजे आत्मा आणि देह यामध्ये जमीन आसमानचं त्या ठिकाणी अंतर आहे. आत्मा त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारचा आहे आणि शरीर त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारचं आहे. शरीर त्या ठिकाणी स्वतंत्र आहे आणि आत्मा त्या ठिकाणी स्वतंत्र आहे. एकमेकाची एकमेकाची लक्षणं एकमेकापेक्षा त्या ठिकाणी अत्यंत भिन्न अशा प्रकारचे. एक त्या ठिकाणी नाशिवंत आहे आणि एक तर अत्यंत अविनाशी अशा प्रकारचा आहे. एक अत्यंत दुःखानं त्या ठिकाणी जर्जर आहे तर एकाला दुःखाचं त्या ठिकाणी अजिबात ज्ञानच नाही. असा देहाचा आणि आत्म्याचा त्या ठिकाणी विचार तेराव्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी सुद्धा आलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी या देहाचा विचार करीत असताना एतव पाचाचे झाले, कर्माचे गुणी गुंथले, भवतसे चाकी सुदले जन्म मृत्यूच्या, हे काळा नळाची तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाक पाखडी तभय सरे, विपाय अग्नी माझी पडे तरी भस्म होऊन बुडे, झाले श्वानावर पडे तरी ते विष्ठा, या चुका दुही कादा तरी कुर्मीचा होय पुंदा, हा परिणाम कपी ध्वजा कसलगा, या देहाची हे दशा आणि येथ आत्मा तो ऐसा नित्य सिद्ध पैसा अनादी पडे. देहाचा विचार जर केला तर पंचमहाभूतापासून तयार झालेला हा त्या ठिकाणी देह आहे. देह त्या ठिकाणी आत्मा असणं शक्य नाही आणि आत्मा त्या ठिकाणी देह असणं शक्य नाही. आणि यालाच भगवद्गीतेमध्ये त्या ठिकाणी ज्ञान म्हटलेलं आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ते जाणणे जिनुर्थे, ते ज्ञान ऐसे तया ते मानू आम्ही, आत्मात्मयाचे ठाई देखिदा देहींचा देही देही, ऐसे देखणे ते पाही आना हाती. आत्मा वेगळ्यापणाने आपल्याला त्या ठिकाणी कळला पाहिजे आणि ध्येय आपल्याला स्वतंत्रपणे त्या ठिकाणी कळलेला पाहिजे. हे दोघं जण त्या ठिकाणी एकत्रित त्या ठिकाणी झाले आहे. मग यांना त्या ठिकाणी वेगळं करायचं ठरला तर वेगळं त्या ठिकाणी आपल्याला कसं करता येईल, तर पंचदशी कारण त्याचा विचार करीत असताना त्याला अन्वय आणि त्या ठिकाणी व्यतिरेक या दोन पद्धतीनं त्याचा विचार त्या ठिकाणी मांडलेला आहे. आत्मा कसा आहे आणि देह त्या ठिकाणी कसा आहे याचं विभाजन करीत असताना त्यांनी सांगितलं की आत्मा आणि देह वेगळा करायचा असेल तर त्याचा व्यतिरेक आणि अन्वय त्या ठिकाणी पाहिला पाहिजे. आता प्रश्न त्या ठिकाणी असा महत्वाचा आहे की शास्त्रीय शब्द आम्ही त्या ठिकाणी वापरल्यामुळे तुम्हाला त्या शब्दांचा अर्थ कळणं कठीण आहे, पण आम्ही सोप्यात सांगितलं म्हणजे तुम्हाला ते कळणार आहे. अन्वय म्हणजे काय आणि व्यतिरेक म्हणजे काय? अन्वय शब्दाचा अर्थ असा आहे पूर्वरूपाने असणे आणि व्यतिरेक शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी असा आहे की पूर्वरूपाने त्या ठिकाणी नसणे. आता पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न आहे की महाराज पूर्वरूपाने असलं म्हणजे काय आणि पूर्वरूपाने त्या ठिकाणी नसलं म्हणजे काय? पुन्हा हा प्रश्न उपस्थित होतो. तर याचं उत्तर त्या ठिकाणी असं दिलेलं आहे की याच्याकरता एक दृष्टांत त्या ठिकाणी दिलेला आहे ग्रंथ ग्रंथकारानं, आणि त्या ग्रंथाचा विचार केला म्हणजे आपल्याला अन्वय आणि व्यतिरेक त्या ठिकाणी समजणार आहे. मग काय आहे अन्वय आणि काय आहे व्यतिरेक? अन्वय म्हणजे पूर्वरूपाने असणार आणि व्यतिरेक म्हणजे पूर्वरूपाने त्या नसणार. याच्याकरता दृष्टांत त्या ठिकाणी आला आहे. आपल्या घरी त्या ठिकाणी दूध आहे, दूध, आणि या दुधाचं त्या ठिकाणी दही करायचे ठरलेलं आहे. आता दही त्याचं लावायचं ठरल्यानंतर ती दही लावणं सुद्धा त्या ठिकाणी एक कला आहे बरं का. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचे वर्णन केले, जाणीवेच्या आयनी करिता दधी कडसनी मग नवनीत निर्माणी दिसे दैसे. की जाणीवेच्या आयनी म्हणजे जाणकार बाई त्या ठिकाणी लागते. जाणकार बाई जर नसेल तर तिला ते दही त्या ठिकाणी लावता येत नाही. बाबा त्याचं फार सुंदर सांगत असतात, ते म्हणतात त्या दुधाचं दही जर लावायचं ठरलं तर दूध चांगलं त्या ठिकाणी तापून द्यावं लागतं आणि बारीक आचेवर लाल होईपर्यंत तापून द्यावं लागतं आणि मग थोडं त्या ठिकाणी ते थंड व्हावं लागतं. जास्त थंड झालेलं चालत नाही आणि जास्त गरम सुद्धा त्या ठिकाणी चालत नाही आणि मग त्याच्यामध्ये ते विरजण त्या ठिकाणी लावावं लागतं. आता आपल्याकडे त्या ठिकाणी दूध आहे, पण दुधाचं आपण विरजण लावल्यानंतर त्या दुधाचा परिणाम त्या ठिकाणी दह्यामध्ये झालेला आहे. आता मी तुम्हाला असं प्रश्न विचारतो की आपलं जे दूध त्या ठिकाणी आहे ते दूध त्या ठिकाणी असताना आता जे त्या ठिकाणी दही झालेलं आहे, आता दूध तिथं त्या ठिकाणी राहिले का सांगा? दूध अजिबात त्या ठिकाणी राहिले नाही. आता ते दूध होऊन गेलं, त्याचं होऊन गेलं. तुमचे महाराज एक दृष्टांत सांगायचे का घरी पाहुणे येणार होते एकशे पाच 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 पन्नास मंडळी, म्हणून त्या आईबाईंनी काहीतरी पाच पंचवीस लिटरचं दूध लावलं होतं आणि पाहुण्याचं येणं त्या ठिकाणी कॅन्सल झालं. आता त्या दह्याचं पुन्हा दूध करता येणं शक्य आहे का हो? पुन्हा त्या दह्याचं दूध करता येणं त्या ठिकाणी शक्य नाही.
एकदा त्याचं दूध झालं म्हणजे त्याचं रूपांतर झालं, दूध त्या ठिकाणी अजिबात राहिले नाही, दह्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. आता त्या माऊलीनी काय केलं, ती दही त्या ठिकाणी चांगलं अशा प्रकारचे घुसळलं. आता थोडं बरं झाले बरं का, सोपं झाले ते घुसळायचं, नाही तर पूर्वी काळामध्ये ते दही घुसळायचं आणि लोणी काढायचं फार त्या ठिकाणी अवघड होतं. आमच्या हॉटेल होतं, आमची आजी आमची आई त्या ठिकाणी काढायच्या, ते असे गरम पाणी घाल, गार पाणी घाल, त्याला काय शिळं घाल, ताजे घाल, काय मुर्द्याला रोग आलाय याचे काही लोणी त्या ठिकाणी निघायला तयार नाही, त्या बाया फार वैतागून जायच्या. पण आता तो खैस आणलाय, खैस, खैस म्हणजे ते मिक्सर, ते असे खैस महाराज विचारता सोय नाही, त्याच्यात ताकद काही ठेवीत नाही, ताकद नुसतंच पाणी ठेवतो, सगळं लोणी त्या ठिकाणी काढून घेतो. नाही तर जुन्या काळातलं आपलं ताक तुम्ही बघा ना, ताक इतकं सुंदर असायचं. आता पुन्हा थोडा विषयांतर होईल. आम्ही त्या काळामध्ये असं होतं की मनुष्याकडे पैशाचा फार तुटवडा होता. आमचं भजन मंडळ होता, स्वस्ताचा काळ होता, पण पैसा मी काल सांगितलं तुम्हाला का एक रुपया म्हणजे गाडीचा चाका एवढा होता. पैसा माणसाला त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. तेव्हा ते पुडी घ्यायची तर ती वादी घ्यायची, ती वादी तयार केली वादी जर घ्यायला गेला तर त्या वादीला काहीतरी पाच रुपये लागत होते आणि कच्ची जर आणली तर ती रुपयात येत होती. मग तो रुपया आमच्या भजनी मंडळात जमा करता करता नाखीन होऊन जायचे. ते रुपया जमा करायचा, मग ती आणायची कच्ची, कच्ची आणल्यानंतर ती उंटाच्या कातड्याची असायची आणि मग तिला त्या ताकामध्ये भिजत घालायची. पण ती ताक जुन्या काळातलं म्हशीचं आणि रवीवर केलेलं ताक, हे या खैसाने केलेलं ताक अजिबात लोणी ठेवीत नाही, ते सगळं त्याच्यातलं काढून घेते, निव्वळ पाणी शिल्लक शिल्लक. तेव्हा ती भिजत घालायची त्याच्यात, दोन दिवस त्याला चांगली भिजून द्यायची आणि मग भिजल्यानंतर दोन दिवस सुकू द्यायची. दोन दिवस सुकल्यानंतर मग आपला हे कोंड्या असं कोंड्या, त्या कोंड्यामध्ये ती घालायची आणि दोन चार गड्यांनी दोन दिवस सारखी अशी त्या ठिकाणी तूप लावून घाशीत राहायची. आणि मग एकदा ती तयार झाली का मग पखवादावर त्या ठिकाणी ती चढवायची. मग तुम्ही एका एका गठ्ठ्यावर सहा सहा वाद्यां तुमच्या अंगात जेवढी ताकद असेल तेवढी ताकद तुम्ही त्या ठिकाणी लावा, पण वाधी त्या ठिकाणी ती अजिबात तुटायची नाही. का तुटायची नाही? तिच्यावर केलेले संस्कार. हा मुद्दा आपण कशा करता काढला की आपल्या जवळ त्या ठिकाणी दूध आहे आणि दुधाचं आपण दही केल्यानंतर त्याच्यामध्ये दुधाचा अंश अजिबात त्या ठिकाणी राहिला नाही. याला काय म्हणायचं? दह्याच्या ठिकाणी दुधाचा व्यतिरेक, म्हणजे त्याच्यात दूध अजिबात राहिलेलं नाही. आता त्या मातोश्रीनी ते चांगलं असं घुसळलं आणि त्याचं त्या पाठवून लोणी त्या ठिकाणी काढल्यानंतर माझा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी असा आहे का त्या लोण्याच्या ठिकाणी आता ते दही आहे का मला सांगा बरं? तर दही त्या ठिकाणी नाही. म्हणजे पुन्हा काय झाला, दह्याचा त्या ठिकाणी व्यतिरेक झाला, पूर्व रूपाने ते अजिबात त्या ठिकाणी राहिले नाही, त्याचं लोण्यामध्ये रूपांतर त्या ठिकाणी झालं.
आता ते लोणी त्या ठिकाणी माऊलीने ते चांगले कढवलं आणि कढवल्यानंतर त्याचं तूप त्या ठिकाणी तयार चांगलं झालं. आता त्या तुपामध्ये लोणी आहे का? नाही. बरं दही आहे का? नाही. बरं दूध आहे का? नाही. याला काय म्हणायचं? व्यतिरेक. आणि अन्वय कशाला म्हणायचं? तर जे तूप आहे तूप, ज्यावेळी ते दूध त्या ठिकाणी होतं किंवा त्याच्यावर असा प्रश्न उपस्थित केला की या दुधामध्ये तूप आहे का, आपल्याला आहेच म्हणावं लागेल. त्याचं दही झालं तरी याच्यात तूप आहे का, आपल्याला आहेच म्हणावं लागेल. लोणी झालं तरी याच्यात तूप आहे का, आपल्याला आहेच म्हणावं लागेल. आणि तुपामध्ये तूप आहे का म्हटल्यानंतर तूप आपल्याला आहे असंच त्या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणजे दूध असताना तूप आहेच आहे, दही झालं तरी तूप आहेच आहे, लोणी झालं तरी पुन्हा तूप आहे ते, आणि लोण्याचं पुन्हा त्या ठिकाणी तूप झालं तर तूप त्या ठिकाणी आहेच आहे. मग याला त्या ठिकाणी काय म्हणतात? अन्वय आणि व्यतिरेक. ज्यावेळी दुधाचं दही झालं त्यावेळी दुधाचा व्यतिरेक झाला, दह्याचं लोणी झालं त्यावेळी दह्याचा व्यतिरेक झाला, आणि लोण्याचं तूप झालं त्यावेळी लोण्याचा व्यतिरेक झाला. पण दुधामध्ये दह्याचा तुपाचा अन्वय आहे, दह्यामध्ये तुपाचा अन्वय आहे, आणि लोण्यामध्ये सुद्धा तुपाचा अन्वय आहे, आणि तुपामध्ये सुद्धा तुपाचा अन्वय आहे. एवढं सगळं कशा करता सांगायचं? तर आपल्याला त्या ठिकाणी देवानं तीन देह आणि तीन अवस्था त्या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. तीन प्रकारचे आपले त्या ठिकाणी देह आहेत. आपल्याला वाटतं त्या ठिकाणी देह एक आहे, पण आपला देह त्या ठिकाणी एक नसून तीन देह आपल्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी आहेत, आणि तीन देहाबरोबर त्या ठिकाणी पंचकोश आहे. तीन देह आणि पंचकोश याच्या आतमध्ये आत्मतत्व नावाची वस्तू त्या ठिकाणी ती ठेवलेली आहे. का बरं आत्मा एवढ्या बंदिस्त त्या ठिकाणी ठेवला? पंचदशी कारण त्याचं वर्णन केलंय, मना देहाभ्यंतर मनः ततः करता तत भोगता गुहाशयम परंपरा. आपला त्या ठिकाणी जे शरीर आहे या शरीराच्या आतमध्ये मन नावाची वस्तू आहे, मनाच्या आतमध्ये त्या ठिकाणी बुद्धी नावाची वस्तू आहे, बुद्धीच्या आतमध्ये पुन्हा त्या ठिकाणी कर्ता आहे, कर्त्यानंतर त्या ठिकाणी भोगता आहे, आणि भोगत्यानंतर त्या ठिकाणी साक्षी आहे. अशी एकंदर त्या ठिकाणी रचना अशी केलेली आहे. आपल्याला वाटतं हे सगळं एकच आहे, पण एक नाही महाराज. आपल्या देहाचा जर विचार केला तर तेराव्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन त्या ठिकाणी आलंय. महाभूतान्य अहंकारो बुद्धिर्व्यक्तमेवच इंद्रियाणी दशेकमच पंचेंद्रिय गोचरा. छत्तीस तत्वांचं आपलं हे शरीर त्या ठिकाणी बनलेलं आहे, आणि या छत्तीस तत्वामध्ये तीन तत्व त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचे. आणि ज्ञानोबाराने त्याच्याकरता दृष्टांत दिला की आपल्या घरी खटारा जो असतो, खटारा तिथे रथ म्हटलेला आहे. आपल्या परिचयाकरता आपण खटारा घेऊ, गाडी घेऊ, बैलगाडी. ही बैलगाडी त्या ठिकाणी जर पाहिली तर गाडी चाक म्हणजे गाडी आहे का, आख म्हणजे गाडी आहे का, धुऱ्या म्हणजे गाडी आहे का? जू म्हणजे गाडी आहे का? शिवळा म्हणजे गाडी आहे का? ज्योती म्हणजे गाडी आहे का? कशाला गाडी म्हणायचा? रथांगाचा मेळावा, रथ म्हणजे पांडवा, नाना अवयवा नाम देह. अनेक प्रकारचे तत्व आपल्या देहामध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि अन्वय व्यतिरेकानं आपल्याला त्या ठिकाणी पाहायची जर ठरली तर एक आपल्याला त्या ठिकाणी झोप लागते, एकदा आपल्याला त्या ठिकाणी स्वप्न पडतं, एकदा आपल्याला त्या ठिकाणी जागृती येते आणि एकदा आपल्याला गाढ झोप त्या ठिकाणी लागते. मग ज्यावेळी आपल्याला झोप लागते, आता जागृतीमध्ये आपला देह वेगळा आहे, झोपेमध्ये त्या ठिकाणी देह वेगळा आहे आणि स्वप्नामध्ये त्या ठिकाणी देह त्या ठिकाणी वेगळा आहे. हे प्रत्येक भिन्न त्या ठिकाणी देह वेगळे आहेत. याच्यामध्ये आत्मा त्या ठिकाणी वेगळा आहे आणि देह त्या ठिकाणी वेगळा आहे. आत्मा कधी त्या ठिकाणी देह होऊ शकत नाही आणि देह कधी आत्मा त्या ठिकाणी होणार नाही. आमचे गुरुजी एक दृष्टांत सांगायचे, ते म्हणायचे की एकदा बिरबल बादशाह, बादशाच्या मनात काय आलं, आता बादशाह मुसलमान, त्यांनी सांगितलं बिरबलला, बिरबल मुझे ब्राह्मण बनाव. आता काय करावं विचार करा तुम्ही, हा जातीने मुसलमान आणि तो म्हणतो मला ब्राह्मण कर. आता याला ब्राह्मण करायचा कसा? पण मोठ्या माणसाला नाही म्हणता येत नाही महाराज. नाही म्हणलं म्हणजे त्यांना त्या ठिकाणी वाईट वाटतं. बिरबलाने सांगितलं, बाबा सर महाराज तुम्हाला राजा धीराज तुम्हाला त्या ठिकाणी ब्राह्मण करणं अत्यंत सोपं आहे, पण आमच्याकडे कोणतीही क्रिया करायची ठरली का त्याला एक मुहूर्त लागत असतो. तो मुहूर्त आल्याशिवाय आम्हाला काम करता येत नाही. मग हे काम मुहूर्तावर करता करावं लागते. मग कधी मुहूर्त आहे त्यांनी सांगितलं, म्हणलं अधिक मास येईल तेव्हा. म्हणलं आता येऊन गेला अधिक मास, अजून तीन वर्ष काय अधिक मास येत नाही आणि तोवर काय तुम्हाला मुहूर्त त्या ठिकाणी मिळणार आहे. मग ती मुहूर्ताची वाट बसली. बिरबलाला वाटलं राजाचं तोवर काय डोक्यात राहते, जाईल विसरून, म्हणजे ही वरच्या वरील प्रश्न त्या ठिकाणी सुटला. आमचे काही गुरुजी फार सुंदर बोलायचे बरं का, ते म्हणायचे काही प्रश्न सोडवल्याने सुटतात आणि काही प्रश्न सोडून दिल्याने सुटतात. सोडून द्यायचं म्हणजे ते आपोआप सुटत, सोडवायचं नादीच लागायचं नाही. त्याला वाटलं आपोआप प्रश्न त्या ठिकाणी सुटून जाईल, पण राजाच्या ते ध्यानातच होतं महाराज. अधिक मासाला त्यांनी सांगितलं बिरबल अधिक मास आलेला आहे, आता मला ब्राह्मण करायचं ना म्हणला, तर करू म्हणले अरे काही नाही सरकार, पण त्याला पुन्हा मुहूर्त पाहिजे, वेळ पाहिजे. मग अमुक अमुक दिवस अमुक अमुक वेळ सकाळी तुम्ही गंगेवर त्या ठिकाणी या, मी तिथे येतो. बिरबलानं काय केलं, एक गाढव आणलं बरोबर, आणि ते गाढव राजा यायच्या अगोदर त्या गंगेत हजर, आणि आपल्या खिशामध्ये कोपरी होती त्याची, तिला बरेच खिसे होते, इकडे खिसा, इकडे खिसा, इथे खिसा, पुन्हा इकडे खिसा, हे खिसे, सारी सारी खिसे, बरेच खिसे होते त्याला. आणि बऱ्याच प्रकारचे साबण आणले होते त्यांनी, लक्ष आणला, लाईफ बॉय आणला, संतूर आणला, डेटॉल आणला, अजून काय मला सगळ्या साबणांची नावं माहित आहे, पण बरेचसे साबण त्यांनी त्या ठिकाणी आणले. आणि मग तो काय करायचा, त्या गाढवावर पाणी ओतायचा एक साबण घ्यायचा, असा चोळायचा, पुन्हा दहा पाच बादल्या वतायचा आणि मग त्या गाढवाकडे असं पाहायचं. बिरबल म्हणला, बादशाह म्हणला, बिरबल हे तुझं त्या ठिकाणी काय चालले? मला तू ब्राह्मण बनवण्याकरता इथे बोलवले, आज तू ती गाढव काय आंघोळ घाली बसलाय? तो म्हणला, सरकार तुमच्या अगोदर याचा नंबर होता. हा म्हणत होता मला घोडं करा, गाढवाचं मला घोडं करा. म्हणजे याला त्याला घोडं करायचं आता मी याला ठरवलेलं आहे आणि हा घोडा झाला म्हणजे मी तुम्हाला ब्राह्मण करणारच आहे. बादशाह म्हणला, तुला येड लागलंय का? अरे गाढवाचं पुढे घोडं त्या ठिकाणी होतंय का? मग सर्वात गाढवाचं जर घोडं होत नाही तर तुमचं ब्राह्मण होणं कसं शक्य आहे? हे कशा करता आपण बोललो? आपला देह त्या ठिकाणी वेगळा आहे आणि आत्मा त्या ठिकाणी वेगळा आहे. आपण देहाला आपलं मी समजतो, ही आपली फार मोठी त्या ठिकाणी चूक आहे. आणि आपण आयुष्यभर म्हणजे तुम्ही काय मी काय, आम्ही गप्पा हाणे जरी असलो तर लई शहाजुगाचे असं त्या ठिकाणी समजू नका. आम्ही तुमच्यासारखेच आहे, तुम्ही आम्ही सख्खे मावस भाऊ, तशी काही चिंता करायचं कारण नाही. तुमच्या जवळ तेच आहे, आमच्या जवळ सुद्धा तेच आहे. आम्ही सुद्धा देहाचाच विचार करतो, देहाचा विचार करण्यात काही हित नाही. आपल्या हिताजू असे जागता म्हणजे देहाचं हित त्या ठिकाणी नाही. मग आपण कोण त्या ठिकाणी आहोत? तर आपण त्या ठिकाणी आत्मा सुद्धा नाही, आपण देह सुद्धा नाही. आत्मा जर आपल्याला समजत असतो तर आपल्याला प्रश्न उपस्थित झाला नसता. जगद्गुरु तुकोबारायचं वाक्य त्या ठिकाणी पहा की मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, आहे ठाऊका सभाग्य संता, दुजा नाही आणि मागुता गा. जरी तो स्वतःला वासुदेव त्या ठिकाणी समजू लागला तरी वासुदेव समजल्यानंतर त्याचं काम झालंय असं त्या ठिकाणी मानता येत नाही. कारण अध्यात्मशास्त्रामध्ये असं आहे का मी कोण आहे याची त्या ठिकाणी ओळख व्हावी लागते आणि मी ती ओळख सुद्धा त्या ठिकाणी नष्ट व्हावी लागते. म्हणजे माणसाला ज्ञा अज्ञान असतं, ते अज्ञान त्या ठिकाणी जावं लागतं. पण ज्ञान आल्यानंतर अज्ञान गेलं आणि अज्ञान तसंच जर शिल्लक राहिलं तर ते अज्ञान सुद्धा त्या ठिकाणी बाधक होतं. म्हणून ते अज्ञान सुद्धा त्या ठिकाणी जावं लागतं. आणि ते गुरुजी एक दृष्टांत सांगायचे, तुम्ही कधी ऐकलं असेल, तुम्ही जुनी माणसाने ऐकलं असेल, पण नवीन मंडळी करता आमच्यावर ही त्या ठिकाणी जबाबदारी आहे. काय आता हे जुनी मंडळी असे कार्यकर्ते हे उद्या पुढे प्रवचन कीर्तन करणार आहे. आमच्या जवळचं ज्ञान आम्हाला त्यांना देऊन जाणं भाग आहे ना, त्यांना दिलं म्हणजे ते पुढे त्याचा प्रसार त्या ठिकाणी करतील. मग एक त्या ठिकाणी गोष्ट सांगायची, काळी घार आणि पांढरी धार. हे काळी धार आणि पांढरी धार बाबा तुम्ही काय काढलेले? तर एक मनुष्य होता, त्याची बायको होती, ती होती चेटकीण.
ती चेटकीन असल्यामुळे ती त्या नवऱ्याला दम द्यायची, सारं काम त्याला त्या ठिकाणी करायला लावायची. आणि तो काम करायला जर तो कटाळा करू लागला तर ती म्हणायची तुला कुत्र करीन, मांजर करीन, डुक्कर करीन, घोडा करीन, बैल करीन, असे करीन. तो बिचारा घाबरायचा आणि सगळं काम त्या ठिकाणी करायचा. पुढे त्याला दुसरी चेटकीन त्या ठिकाणी भेटली. ती म्हणली तिला मारायला टाकायचं आणि मग माझ्याशी लग्न करा. मग हरकत नाही का हरकत नाही. मग कसं करायचं? मग तिने जोंधळे त्या ठिकाणी भारून दिले. आम्ही दोघी जण येऊ, आमचे भांडण होईल, तुम्ही आमच्यावर जोंधळे टाका, ती होईल काळी घार, मी होईल पांढरी घार, तिला तुम्ही मारून टाका, हे जोंधळे पुन्हा माझ्यावर टाका आणि मग मी त्या ठिकाणी पुन्हा बाई त्या ठिकाणी होईल आणि मग माझे तुम्ही माझ्याशी लग्न करा. योगायोग असा त्याचा मित्र त्याच वेळी त्या ठिकाणी आला आणि त्यांचं ते भांडण झालं, ते जोंधळे टाकले, एक काळी झाली, एक पांढरी झाली. ते काळी घारीच्या डोक्यात त्यांनी काठी घातली, ती काळी घार मिळून गेली. आणि तो मित्र म्हणला हे पांढरी तरी कशाला जिवंत ठेवतो, हिच्या डोक्यात काठी घाल, म्हणजे काळी तरी मेली पाहिजे आणि पांढरी तरी मेलीच पाहिजे. गुरुजीचा दृष्टांत सांगू का? रंगनाथ महाराज परभणीकर यांचा दृष्टांत असा होता, मुसलमानाचं पोर काळा असो का गोरा असो त्याची सुंकच करावी लागेल. तसं काय ज्ञान असो का अज्ञान असो हे त्या ठिकाणी जावंच लागतं. हे ज्या ठिकाणी जातात त्यावेळी जीवाचं हित त्या ठिकाणी होत असत. मग आपल्या हिताकरता आपण जर त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही तर आपण त्या ठिकाणी आपले शत्रू आहोत. मग आपण त्या ठिकाणी हिताकरता काय केलं पाहिजे? अनेक प्रकारचे उपाय त्या ठिकाणी सांगितलेले आहेत, पण सगळे उपाय एका प्रवचनामध्ये आणि एका ह्याच्यात विस्तार करता येत नाही. झालेली अल्पशी सेवा माऊली चरणी समर्पण करतो आणि सेवेला विराम देतो. पुंडलिक श्री ज्ञानदेव विठ्ठल विठ्ठल.